आवर्जून बघायचंय, दोस्तीवरचं गाणं आहे. अरे
आमच्या
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कसं कसं काय काय होतंय, तर बघा नक्की.
आमचा dialogue
आमचं नेहमीच आहे, आम्ही टू व्हीलरवर येतो ना, फोर व्हीलर मध्ये बसून कुठेतरी जातो.
Unrelease vlog day fifty six.
किती आहे माहिती का, त्या दिवशी पण दहावा आहे, अजून एकच रिलीज झालाय फक्त.
आईच्या गावात
तर आज ब्लॉगचं स्पेशल आहे, आम्ही गौतमी पाटील यांना भेटायला चाललो.
येस,
नाही, आपलं गाण्याचं रिलीज आहे. येस म्हणायला लालची माणसा.
मग त्या त्यांना पण भेटणं होणार. तर आम्ही चाललोय.
मी मी झका दिसलं पाहिजे.
अहो तुम्ही ऑलरेडी छानताय, आम्हाला जरा छान होते की.
<laughs> काय छंत आहे
तुम्ही ऑलरेडी छानताय म्हटलं, ऑलरेडी आम्हाला छान होते की जरा. बघितलं का म्हणजे
हे लाईफ बॉय लाव लाव घासू घासू आलाय भाऊ. च्या मायला उशीर केलाय. हॅलो, तर बघा मग आज सगळं दाखवतो तुम्हाला. तो आम्ही लोकेशनवर आलोय, बघू आता तुम्हाला दाखवतो आजचा जलवा. टाकते ना टाकते ना. बरं आहे, आजचा दिवस पाऊस थांबलाय माझ्या भावा, आता आज पचपच झाला असता डबल. भाऊ भेटलाय मला. बीडची आन बान शान.
बीडकर बीडकर सोबत
आम्ही बीडचे माणसं आहेत, आम्ही मनात नाही अख्ख्या जिंदगीत राहतो.
हम बीडकर सब पे भारी.
ए पाशा फोन बंद कर, चल
हे फोन बंद कर, चला की चल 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 फोन बंद कर.
बोलत आहे.
हो.
तर हे आहे पत्रकार भवन पुणे. इथं आमचा ग्रँड इव्हेंट होणार आहे सॉन्ग लॉन्चिंगचा.
भाऊ मला तर भेवच वाटायला लय तेच केलं.
थोडेफार लोक तर आता दिसायलेत, पुन्हा थोड्या वेळानं भरून दिसतील. आणि आमच्या लाडक्या गौतमी पाटील पूजा करताना एक नंबर असं वातावरण होतं. मी कानात काय पोचू दान कोण नारळ बी फोडलं माझ्या हातानं. आता म्हणजे वाजणार म्हणजे वाजणार, आपला पायगुण लय चांगला आहे बाबा, जय गणपती बाप्पा मोरया. मग थोड्या वेळात आम्ही आमचे स्वतःचे थोबडे प्रत्येकाने सेपरेट सेपरेट असे पोस्टर दाखवले. मी पटकन घाई होती ना मला, मी पटकन काढून दाखवलं. मॅडम थोडं थोडं हळूहळू काढत होत्या. तर सगळ्यांनी असं पोस्टर लॉन्चिंगचा इव्हेंट असेल तर खूप छान असं वातावरण होतं. आणि पहिला एक्सपिरियन्स एवढा भारी होता की भाई असं वाटायला की लय जाम मजा आली मजा आली. सगळे कॅमेरे धडाधड धडाधड, छोटा मोठा सेलिब्रिटी असल्याची फिलिंग आली. <laughs> तर मग आता गाण्याचं इथं स्क्रीनिंग होणार आहे, पब्लिक जाम भरून आले.
अरे आपली दोस्ती दिलवाले असं करून चालतंय.
इथं पहिलं गाणं लावलं आणि भाऊ एकदम हँडसम एक नंबर टुंग टुंग उड्या मारायला माकडासारख्या. ए दोस्ती दिलवाली. स्टेजवर आपण मजाक मस्ती खूप केली, त्याचा काही विषयच नाही.
शिवाय काहीतरी वेगळं केलंय आणि आजच लॉन्च झालं आमचं नवीन सॉन्ग. आणि माझ्यासाठी हा अनुभव खूप वेगळा होता, कारण मी कॉलेज लाईफ कधी जगली नाही, तर मी ह्या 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 गाण्यामध्ये कॉलेज लाईफ जगली. तर खरंच खूप छान वाटलं मला आणि सर्व टीम, पूर्ण टीम खरंच खूप छान होती. हसी मजा काय काय आमच्यात झालंय ह्या दो, दोन दोन दिवस होते, खूप खूप मजा आली, खूप प्रचंड. आमचं दोस्ती दिल दिलवाली हे जे गाणं आहे हे कॉलेज लाईफवर आहे. परत प्रेम प्रकरण पाहिलं जसं <laughs> त्यावर आहे. तर खरंच खूप छान छान वाटलं मला आणि सर्वांनी आवर्जून बघायचंय. दोस्तीवरचं गाणं आहे. अरे दोस्ती म्हणजे काय विचारायलाच नको. तर सर्वांनी अ, बघा गाणं आवर्जून आणि भरभरून प्रेम द्या. तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग जे आम्हाला प्रेम देतात कायम, तसंच ह्या गाण्यालाही द्या. बस मी एवढंच सांगते. Thank you.
दोस्ती दिलवाली हे जे सॉन्ग आहे ना, हे मी आतापर्यंत भरपूर गाणे केलेत, बट या गाण्याची मज्जाच वेगळी होती आणि मजा असणारच. मॅडम जे होते आमच्या गाण्यामध्ये, मजा आली एकदम गाण्यामध्ये एकदम. कुणाल सर thank you, एवढ्या सगळ्यांना एकत्र केलं आणि जबरदस्त असं आउटपुट बघायला मिळालं इथं. तर I hope so की हे गाणं नक्कीच वाजेल आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करू. Thank you. पशा गाणं भारी वाटलं सगळं इव्हेंट भारी
एक नंबर, एक नंबर, खास एकदम. आणि जसं माझं कॅरेक्टर ना अतरंगी, तसंच मी होतो कॉलेजमध्ये.
वाटलं.
कुणाल सर
ते आपल्या दोघे
हे मला बोलायचं राहिलं.
प्लीज यायचं, आपण माईकची सफाई झालाय आता.
आपल्या दोघांचा एकच सीन चांगला होता.
कुणाल सर.
नाही नाही नाही,
नाही म्हणजे गाणं एकदम भारी होतं, तुम्ही नक्की बघा.
नको प्लीज, मला या प्रकरणावर बोलायचं
बस. अरे पशा गाण्याबद्दल बोलत होतो रे.
लास्टलाच आपण सगळेजण एकत्रच टाळ्या वाजवूयात, सो त्याच्यामुळे मी आता कोणाला म्हणणार नाहीये.
मॅडमच्या हाताने आम्हाला सत्कार देण्यात टंग टंग टंग.
आणि त्यानंतर नंदकिशोर मेहता आपले
हे स्नॅपचा किडा.
नाही, ते मेमरीज साठी ठेवतो.
डिरेक्टर आपल्या सॉंगचे.
आणि हा गोड चेहरा ज्याची नजर इकडे तिकडे अगदी मला शोधत होती असं मला वाटलं.
नंदकिशोर मेहता प्लीज यायचंय आपण स्टेजवर.
आय हाय हाय हाय, काय ती स्माईल, अगा गा गा गा.
दुबई दुबई
<laughs> भाऊ खुश, एडिटिंग नंबर एक. चलो. आणि आमची माई घुसायचा प्रयत्न करते फ्रेम मध्ये.
तुमच्या स्टाईल मध्ये हो.
माझ्या फुटेज मध्ये येते का? सो इव्हेंट संपलेला आहे, मजा आली एकदम. सी you, subscribe करा नक्की. सो इव्हेंट एकदम मस्त होता, गाणं हिट होणार आहे, सुपर हिट होणार आहे. आम्हाला बक्षीस म्हणून पात्र दिलंय, आपलं अवॉर्ड दिलाय, ते तुझ्याकडे राहू दे.
दाखव दाखव.
हा पदेल दिलाय सपोर्टिंग कॅरेक्टर म्हणून.
Supporting character.
तर नक्की सबस्क्राईब सब काय म्हणते Sir सब ते काय असतंय ते SERP
Subscribe. Surprise. Surprise.
Sacrifice SERP अरे स मला खरंच ना Subscribe subscribe button आहे ना खाली दाबा, असं दाबा ना, दाबून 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 मोबाईलचा काच फुटला पाहिजे.
Subscribe. काच फुटला पाहिजे, बटन मध्ये गेलं पाहिजे.